बैलगाडी दिसली की नाचतात बघ कशी दोघं हिडे होतात, कारण इकडं बैलगाडी चालली. आणि ह्यांचं हे गडे बघा मोठा गिरगिट राजा. गावावरती आलोय औषध मारण्यासाठी, गवताचं औषध आहे, चालतंय. गोपाळला दे, गोपाळ पशी दिले आपल्या गिरिराजला, त्यांच्या गावाकडं ते चांगले सांभाळतील. गोपाळ सांभाळशील ना चांगला?
हा.
सांभाळसाल का काका चांगलं?
हा, तिकडे भरपूर सार डोंगराला.
हा चालतंय, जाऊन द्या. कुठं ना? इकडून जवळ आहे ना.
तिथं जवळ पडेल बुवा.
चालते, दमा दमा जावा.
हा हा.
आपल्या कोंबडीला धरलेला मुंगसानी. कुठं कुठं लागले हे, किती पोळ पडले.
कुठं?
नाही लागलेले. मानवलं मानव एक इकडं लाव, काना माग आहे का नाही तिथं लाव हळद.
तिथंच आहे का?
ला. आपल्या कुत्र्यांनी वाचवलं ठुसकारून. आता आज काम तमाम, दमा दमाने लाव. आणि गिरीराज आपला दिला ऊसवाल्यांना, नाशिकला गेला, नाशिकला.
तेवढंच लागलंय ना?
हा तेवढंच लागलं.
दुसरीकडे आहे ना.
बघ की इकडं खाली.
बघ की तू.
इथं लागलं हे किती इथं नराट्याच्या इथं.
नरडच धरलंय ना.
तू कुठं लावते हळद? इथं लाव की आतमध्ये. ते एक नवीन असले का तर वागते.
कुठं बघू, थांब.
अरे हिथं हिथं ह्याच्या आतमध्ये जखमाचे, त्याला हात नको लाव, फक्त तिथं रच.
बस का?
हा बस. चांगलं रे कोंबडा अंड्यावर चालते आता.
जा, हलवून देऊ नको, सगळे हळद सांडेल खाली.
चला, ते पण हिर माडले तलंगचे अजून आहे ना, पिलूचे ना.
त्या अंड्यावर आलं होतं तर दोनच अंडे घातले.
असं आहे आपल्या इथं. गिरीराज गिरीराज काय झाले आपल्याकडं नाही खाद्य, खाण्याची टंचाई मुळं म्हणजे आपल्याला जमीन कमी आणि कुठं बसता करत आपलं काम असं आहे केलं ना. रतनला जरी कोणी मागाय आलं तरी देऊन टाकणार आहे मी रतनला. काय करायचं नाही. इकडं कोंबड्या कुठं बसल्या. पहिले लाईफ घडून मग बैल पळू आहे का नाही. आता बैल कसा पण नाही, बैल चांगला शिकूनच काढायचा बाहेर. उठसूट आपण काय करतोय, जातोय आणि बैल काढतोय. बघू आता पवनकडून रतनकडून येतो तुम्हाला. हे आपला चांदण्या जुना जुना चांदण्या. बावंड बसली दोन, त्यांची मदर उभी आहे तिकडं. इकडं आतमध्ये पण कोंबड्या आहेत आपले. कोंबड्या लय कमी झाल्यात, कुत्र्यांमुळे तरी कोंबड्या आहेत. दोरी चागाळी हा का मोरकी मोरकी चागाळते. खाद्य आणायचे आता त्याला, खाद्य संपली. ह्यातली ती पडली दोन, ही एक कटून टाकायच्यात तीन. जरी कोणाला पाहिजे असली तरी घेऊन जा. ह्याला आपण 1500चं त्या आपल्या चांदणीला शिमीच भरलेलं त्यातलं एक कालवड. आणि ह्यांचं पण बघू दमादमानी सोयीस्कर नाही आपल्याला हे बसण्याची स्टाईल. ह्याचे जुजाव तयार झाले ह्याच्या चांदणीच्या. चला या दोन मेनमुळे वाचलं आपली आज कोंबडी.
दोन्ही गाडी.